खामगाव तालुका कृषी साहित्य विक्रेता संघटनेचे निषेध आंदोलन. साथी पोर्टल दोन विरोधात एक दिवस कृषी केंद्र बंद ठेवून निषेध. शासनाच्या कृषी विभागानं बियाणं विक्रीसाठी लागू केलेल्या साथी पोर्टल दोन प्रणाली विरोधात राज्यभरातील कृषी निविष्ठा विक्रेत्यांत प्रचंड नाराजी उसळली. याचा निषेध म्हणून मंगळवार अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी खामगाव तालुक्यातील सर्व कृषी निविष्ठा विक्री केंद्र बंद ठेवून निषेध दर्शवलाय. खामगाव तालुका कृषी साहित्य विक्रेता असोसिएशननं हा निर्णय घेतला असून Maharashtra Fertilizers Pesticides Seeds Dealers Association Pune यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन राज्यव्यापी स्वरूपात होणार आहे. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात तालुका कृषी अधिकारी, तहसीलदारांना निवेदन देऊन साथी पोर्टल दोनची सक्ती तातडीनं स्थगित करावी अशी मागणी केली आहे. निवेदनात साथी पोर्टल दोनचा वापर करणं व्यवहार्य नाही, बहुतांश विक्रेत्यांकडे संगणक, प्रिंटर, इंटरनेट सुविधा नाहीत. बियाणं विक्रीचा हंगामी कालावधी अल्प असल्यानं ऑनलाईन प्रणाली राबवणं अशक्य आहे. शिवाय शासनानं विक्रेत्यांना कोणतंही प्रशिक्षण किंवा मार्गदर्शन दिलं नसल्याची माहिती कृषी साहित्य विक्रेत्यांच्या वतीनं देण्यात आली आहे. या पोर्टलच्या बियाणांच्या गुणवत्तेशी काहीही संबंध नाही. प्रत्येक पॅकिंगवर क्यू आर कोड, कंपनीचा तपशील असतोच. विक्रेत्यांकडून शेतकऱ्यांना पक्कं बिल दिलं जातं, त्यामुळं बियाणांची गुणवत्ता तपासणं शक्य आहे. पण पोर्टलची सक्ती ही केवळ विक्रेत्यांवर अन्यायकारक बोजा असल्याची प्रतिक्रिया याप्रसंगी आंदोलकांनी प्रसार माध्यमांशी बोलताना व्यक्त केली.